मुखेड येथील आद्या डायग्नोस्टिक सेंटरचे संचालक डॉक्टर श्रीहरी राजाराम बुडगेमवार यांचा वैद्यकीय व सामाजिक कार्याबद्दल नवराष्ट्र व नवभारत लोकप्रिय वृत्तपत्र समूहाकडून मराठवाडा आयकॉन पुरस्कार देऊन त्यांना गौरवण्यात आलेला आहे. या पुरस्काराबद्दल सर्व स्तरातून त्यांचं कौतुक व अभिनंदन करण्यात येत आहे. पहा News9marathीचा खास रिपोर्ट.
नमस्कार, मी डॉक्टर श्रीहरी राजाराम बुडगेमवार, संचालक, आद्या डायग्नोस्टिक सेंटर, सचिव, वैद्यकीय संस्था मुखेड.
नमस्कार सर, TV Sahyadri व News9मध्ये तुमचं स्वागत आहे. नुकतंच आपणास दैनिक नवराष्ट्र व नवभारतचा मराठवाडा आयकॉन पुरस्कार मिळाल्याबद्दल आपली भावना काय आहे?
नमस्कार. आज खरंच मला खूप आनंद होतोय की जेव्हा माझी निवड झाली नवराष्ट्र नवभारत न्यूज चॅनलकडनं आपल्याला जेव्हा आयकॉन्स ऑफ मराठवाडा हा पुरस्कार जाहीर झाला, मी खरंच खूप आनंद झाला. आणि जेव्हा हा संभाजीनगरला कार्यक्रम पार पडला, अनेक जण तिथे येऊन आपल्याला असं भेट दिली, शुभेच्छा दिल्या, ते सर्व म्हणजे बघून मी खरंच खूप भारावून गेलो आणि ही एक ऊर्जा मिळते आपल्याला की पुढे काम करण्यासाठी.
आणि यानंतर तुम्ही नांदेड जिल्ह्यात तर एक उत्कृष्ट डॉक्टर म्हणून प्रसिद्ध होतात. आज या पुरस्कारामुळे तुम्ही मराठवाड्यात सुद्धा लोकप्रिय झालात, याबद्दल तुम्हाला काय वाटते?
नाही, खरंच खूप मला एक प्राऊड फील होतं, म्हणजे खूप अभिमानास्पद वाटतं की मी ज्या गोष्टीसाठी गावाकडे आलो होतो की बाबा आपल्या लोकांची इथं सेवा केली पाहिजे, कारण सोनोग्राफी करण्यासाठी लोकांना म्हणजे नांदेडला जावं लागत होतं, ती सेवा इथं मी करण्याचं म्हणजे पुरेपूर मी माझं 100% दिलो आणि हा पुरस्कार मला जो मिळाला त्याचंच मला वाटतं की हे त्याचं फलित आहे आणि खूप आनंद झाला.
आपल्या वैद्यकीय क्षेत्रातील असोसिएशन या सामाजिक धार्मिक क्षेत्रात केलेल्या कार्याचा लेखाजोखा तुमच्या शब्दात तुम्ही काय सांगाल?
तर सामाजिक कार्यात मला लहानपणापासूनच आवड आहे आणि मला काय वाटतं की मी जसं आता सांगितलं की आपण जे शिकतो, मी आता स्वतः डॉक्टर आहे, ॲडव्होकेट आहे आणि आता फिल्म इंडस्ट्रीमध्ये पदार्पण होत आहे, पण आपल्या ज्या शिक्षणाचा फायदा आहे आपल्या गावासाठी, आपल्या मातीसाठी झाला पाहिजे. गिव्ह बॅक टू सोसायटी he policy मी खूप बिलीव्ह करतो आणि त्याच्यासाठीच मी गावाकडे येऊन एवढं म्हणजे कार्य करायचं चाललं होतं आणि कोट्यवधी रुपयांचे एक्सरे असतील, सोनोग्राफी असतील, आपण म्हणजे मोफत केल्या. त्याच्या मागचा एकच उद्दिष्ट आहे की आपल्या लोकांची सेवा आपल्याकडनं झाली पाहिजे. ती वैद्यकीय सेवा असेल, सामाजिक सेवा असेल किंवा धार्मिक असेल, प्रत्येक फील्डमध्ये आपण आपल्या परीनं किती देता येईल हे मी देत आहे आणि लोकांचा आदर, त्यांचं प्रेम मला ते मिळत आहे, हे बघून मला खूप आनंद होत आहे.
तुम्ही डॉक्टर आहात, तुम्ही वकील आहात आणि त्याच्यानंतर एक सामाजिक कार्य करत आहात. अष्टपैलू म्हणून तुमचं व्यक्तिमत्व सध्या मुखेड तालुक्यामध्ये गाजत आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आणि खरंच मी स्वतःला भाग्यवान, नशीबवान समजतो की म्हणजे मी ज्या फील्डमध्ये गेलो, डॉक्टर म्हणून काम केलं, त्याच्यात MDमध्ये गोल्ड मेडल संपादन केलं, LLBमध्ये सलग 3 वेळा गोल्ड मेडल मिळालं आणि मला वाटतं हे मी माझं भाग्य आहे की मी ज्या गोष्टीमध्ये म्हणजे माझं 100% मी देत आहे तिथं मला लोकांचं म्हणजे एवढं सगळं प्रेम भेटत आहे भरभरून. आणि मी हेच बिलीव्ह करतो की आपण एखादी गोष्ट ठरवली आणि मनापासून जर ती गोष्ट केली तर 100% आपल्याला ती गोष्ट हासिल होते आणि भेटते हे. आणि त्याच्यामुळे मला आणखी एक म्हणजे प्रेरणा मिळते की आपण पुढे काहीतरी आणखी आपण समाजासाठी केलं पाहिजे.
यापूर्वी तुम्हाला अनेक पुरस्कार मिळालेले आहेत या कार्याबद्दल. या सर्व पुरस्काराचं आणि या कार्याचं श्रेय तुम्ही कोणाला द्याल?
सर्वप्रथम म्हणजे ह्या माझ्या सर्व कार्याचं मला ज्या ज्या ज्यांनी जन्म दिला, माझे आईवडील, तसेच माझं कुटुंब आणि माझे सर्व मला शिकवलेले सर्व गुरु, त्यांना आईवडिलांना आणि गुरुजनांना मी नमन करतो आणि ह्याचं पूर्ण क्रेडिट आईवडिलांना, गुरुजनांना आणि मला घडवलेल्या लोकांना आणि तसेच माझं म्हणजे ही संधी ज्यांनी दिली मला की रुग्णसेवा करण्याची, सर्व रुग्णांना आणि माझ्या वैद्यकीय संस्थेला, सर्व डॉक्टर मंडळींना मी ह्याचं श्रेय देऊ इच्छितो.
आणि तुम्ही या तुमच्या नागरिकासाठी किंवा तुमच्या जन्मभूमीसाठी येत्या काळात तुम्ही काय करू इच्छिता?
जसं मी बोललो की आपलं मेन उद्दिष्ट हेच होतं की मला मुखेडला म्हणजे लाखोंचा पगार हैदराबादला असताना, UK म्हणजे लंडनला माझं सिलेक्शन झालेलं असताना तो लाखोंचा पगार सोडून मी मुखेडला येण्याचं कारण, एकमेव कारण हेच आहे की आपल्या लोकांची आपल्याकडनं सेवा घडली पाहिजे. ती रुग्णसेवा असेल, आता विधीची सेवा असेल किंवा सामाजिक कार्य असतील आणि संधी मिळाली तर नक्कीच म्हणजे आपण समाजकारणाचं, राजकारणाचं पण आपण आपला विचार आहे आणि जर आपल्या लोकांनी जर त्यांनी बोलवलं मला तर नक्कीच आपण राजकारणातून पण त्यांना आपण सेवा देण्याचा माझा उद्दिष्ट आहे आणि माझं म्हणजे प्रयत्न असेच राहतील की माझ्याकडनं समाजकारण 100% घडेल.
तुम्ही ॲडव्होकेट म्हणून गोल्ड मेडलिस्ट आहात. एखाद्या महिलेवर किंवा पुरुषावर, महिलेवर जर अन्याय झाला तर त्याविरोधात तुम्ही कोर्टात केस लढणार आहात का? त्याच्याबद्दल काय सांगाल?
नाही, 100%. माझं LLB करण्याचं मेन उद्दिष्ट हाच होता की आपल्याकडनं म्हणजे आता जसं मी डॉक्टर झालो आणि आता आपण जसं रुग्णांची सेवा करतोय, तसंच म्हणजे LLBचं पण कायद्याचं हे जे आपण नॉलेज गेन केलं, हे गोरगरिबांच्या केसेस फ्रीमध्ये आपण लढणार आहोत. ऑलरेडी आपण एक केस अशीच सॉल्व्ह केलेली आहे. एक गोरगरीब महिला होती, तिची केस म्हणजे त्यांच्याकडे म्हणजे पैसे पण नव्हते. आज त्यांना आपण मदत करून कायद्याने आणि त्यांना ती केस सॉल्व्ह करून दिलेली आहे, ते पण मोफतमध्ये. तर त्यांचं म्हणजे त्यांचे जे आपल्याला आशीर्वाद लाभतात हे कुठंच आपल्याला भेटणार नाही. आणि नक्कीच आणि आपण पुढे मेडिकल कॅम्प असतील, तसेच लिगल कॅम्प असतात, प्रत्येक गावोगावी आपण जाऊन कायद्याचं हे मेडिकल कॅम्प्स आणि लिगल कॅम्प्स आपण घेणार आहोत.
वैद्यकीय क्षेत्रात असोसिएशन, सामाजिक, धार्मिक कार्य करणाऱ्या तुमच्यासारख्या डॉक्टर्स आणि युवा पिढींना तुम्ही काय संदेश द्याल?
आता बरेच जण मला खूप छान वाटतं की मी इथं आलो मुखेडला आणि माझ्याकडनं इन्स्पायर होऊन बरेच विद्यार्थी आता MBBS करत आहेत, बरेच विद्यार्थी MD radiology करत आहेत. मला खूप आनंद होतो की बाबा त्यांनी मला एक रोल मॉडेल म्हणून ट्रीट करत आहेत. परवाच एक नुकताच आता रशियाहून विद्यार्थी येऊन म्हणजे त्याचा MBBS नुकतं झालेला, आमचे प्राध्यापक कुंटेवाड सर यांचा मुलगा. म्हणजे खूप आनंद होतो की जे विद्यार्थी माझ्याकडे बघून आता एक डॉक्टर बनायचं स्वप्न बघत आहेत आणि ते त्याच्याकडे वाटचाल करत आहेत. तर मला वाटतं की ह्या नवीन पिढीला मी हे सांगू शकेन की तुम्ही खूप मोठं व्हा, डॉक्टर व्हा, इंजिनियर व्हा, कलेक्टर व्हा, पण आपल्या गावाला विसरू नका आणि गिव्ह बॅक टू सोसायटी he policy तुम्ही पण फॉलो करा आणि तुमच्याकडनं जेवढं करता येईल समाजासाठी ते नक्कीच करा आणि माझं गायडन्स त्यासाठी 100% तुम्हाला असणार आहे.
धन्यवाद.
आणि दोन्ही चॅनल्सचं म्हणजे News9marathi आणि TV Sahyadri news आणि तसेच आपल्या पत्रकार बांधवांचं, शिवकुमार बिरादार सर असतील तसेच विठ्ठल पाटील सर यांचं खरंच मनापासून मी आभार व्यक्त करतो आणि त्यांनी मला म्हणजे इथं बोलवून माझं इंटरव्ह्यू घेतल्याबद्दल दोघांचं पण मनस्वी आभार. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.